चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
आप्पा नमस्कार.
आलं का बेटो डोकं खायला येईल.
कधीतरी उठत जा की, सदा बघावं तवा बसलेलंच आहे.
तरी गावात लोक आपल्याला धनुष म्हणते, धनुष.
धनुष म्हणते तुला? अरे तिच्या आईला खूपच खेळाचा धनुष.
मग तेच म्हणलं ना, अक्कल वाढवा अक्कल.
आणि पण ताते मी काय म्हणतो, समजा आता केस वाढवा तेल असतं, दाढी वाढवा तेल असतं, तसं अक्कल वाढवायला काय तेल बिल असतं का काय कुठे?
तेकडा पन्नास पन्नास आणि साठ साठ वर्षाच्या माणसाला पुरी भेटते आणि तुम्हाला कशी भेटणार?
तात्या याला कळत नाही आंबट शौकीन म्हणजे. तुला आंबट शौकीन म्हणजे कसं असतं माहिती का? आंबट शौकीन म्हणजे आमटी पिणारे लोक.
मुक्ती अध्यक्ष आहे, गावाचा व्याप आहे आपल्याला.
होय का? तिच्या आईला घरी तुझ्या मायबापाचे भांडणं सुटाना भाड्या चालला तंटा मुक्तीचा.
मी सांगतो त्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर तुम्हाला आपल्या गावातले आंबट शौकीन माणसं एकशे एक टक्के ओळखू येतील.
हॅलो.
हा मंजुळा बोलते.
अ ग ग ग ग मंजुळा बोल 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 बोल.
तू तात्याच वाट लावायला मदत करणार का माझी?
त्या तात्या नाही पंचवीस वर्षाचा करिअर एका मिनिटात नाही बरबाद केला, रांगा नाव लावणार नाही.
अरे वा, काय पाहिजे तुला बोल.
शंभर रुपये काढा.
मला का नाही तुमची
काय
बॉडी लय आवडते.
आजपर्यंत मला सगळे वाळ्या लुकड्या म्हणत होते, आज पहिल्यांदा कोणतरी माझ्या बॉडीचं कौतुक केलंय. आगा गा गा गा.
मागितलं होतं किती मी?
शंभर.
दिला किती?
पन्नास.
पन्नास मांडून ठेवा.
पन्नास मांडून ठेवू.
अरे लय माझं असं सगळ्या गावात अशा लय उदाऱ्यात सात आठ दहा लाख गुतल्यात.
मंजुरी बरं ऐक ना मंजुरे, I love you.
I love you too. ठेवते या उद्या सकाळी बस वाट पाहते.